नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे बिग बॉस मराठी सीझन सहा लवकरच आपल्या भेटीस येणार आहे. जास्त दिवस राहिलेले नाही, जास्तीत जास्त चार ते पाच दिवसाच्या आत आगामी सीझन आपल्या भेटीस येणार आहे. भरपूर प्रतीक्षा होती, कारण म्हणजे मागचं बिग बॉस मागचं बिग बॉस सीझन पाच हे अत्यंत गाजलं होतं आणि त्यामुळेच प्रतीक्षा भरपूर होती की या सीझनमध्ये कोण कोण असणार आहे, होस्ट कोण असणार आहे, त्यावर सुद्धा भरपूर चर्चा रंगली होती, त्यावर सुद्धा आपण बोलणारच आहोत. परंतु आजचा जो मुद्दा आहे तो म्हणजे एकतर सर्वात प्रथम सांगायचं झालं तर बिग बॉस मराठी सीझन सहाचा होस्ट हा भाऊचा धक्काच असणार आहे. अर्थातच रितेश भाऊच आपल्याला होस्ट म्हणून दिसणार आहे. परंतु आजचा मुद्दा हा आहे की कोण अभिनेत्री आहे की जी ritesh Deshmukh सोबत काम केलेलं आहे आणि आपल्याला आगामी सीझनमध्ये ती सहभागी होताना दिसणार आहे, यावर चर्चा करूया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की करा. चला पुढे बोलूया. तर जास्त वेळ न घेता सरळ मुद्द्यावर येऊया की अशी कोणती अभिनेत्री येणार आहे अशी शक्यता वर्तवली जाते की जिने रितेश भाऊ सोबत सुद्धा काम केलेलं आहे. नक्कीच त्यावर चर्चा करणार आहोत, कारण भरपूर स्पर्धकांची नावं सध्या समोर येताना दिसते. परंतु सर्वप्रथम सांगायचं झालं तर कोणत्या स्पर्धकावर शिक्कामोर्तब झालेलं नाहीये, कोणत्या स्पर्धकाची घोषणा सुद्धा झालेली नाहीये, परंतु शक्यता वर्तवली जाते. तर ग्रेट ग्रँड मस्ती या चित्रपटात तिने काम केलेलं आहे रितेश भाऊ सोबत. नक्कीच वेगळे त्याच्यातले दोन चार पार्ट आहेत, दोन तीन सिरीज आहे ग्रेट ग्रँड मस्तीचे. पहिला मस्ती चित्रपट आला होता, त्याच्यानंतर ग्रेट मस्ती का त्या पार्टमध्ये आलेले होते. तर जी चर्चा आहे की त्याच्यामध्ये सुद्धा तिनं काम केलेलं आहे. हे जास्त न वाढवता सरळ नाव सांगूया आपण. तर अभिनेत्रीचं नाव आहे सोनाली राऊत. सोनाली राऊत ही आपल्याला आगामी बिग बॉसच्या सीझनमध्ये दिसू शकते, जिनं ग्रेट ग्रँड मस्तीमध्ये रितेश भाऊ सोबत काम केलेलं आहे, गाण्याचं मध्ये पण स्क्रीन शेअर केलेली आहे, तर ती आपल्याला दिसणार आहे असं शक्यता वर्तवली जाते. आता तिने वेगवेगळ्या चित्रपटात वेब सिरीजमध्ये सुद्धा काम केलेलं आहे, त्यावर सुद्धा एकदा बोलूया. तर वेब सिरीज सांगायची झाली तर डेंजरस ही वेब सिरीज आहे की जिच्यामध्ये तिनं काम केलेलं आहे सोनालीनं. आणि चित्रपट सांगायचं झालं तर चित्रपट the expose हा चित्रपट आला होता हिमेश रेशमियाचा, त्याच्यामध्ये हनी सिंगनं सुद्धा ॲक्टिंग केलेली होती. भाऊचे गाणे सुद्धा अत्यंत कडक असतात, भाऊचे गाणे सुद्धा होते त्याच्यामध्ये. तर द एक्सपोजमध्ये सुद्धा तिनं काम केलेलं आहे, असे विविध चित्रपटात काम केलेले आहे. तर अजून एक महत्त्वाचं सांगायचं झालं या संदर्भात तर तिने सोनाली राऊतने बिग बॉस हिंदी सीझन आठ हे केलेलं आहे, त्यामध्ये ती सहभागी झालेली होती. बिग बॉस मराठी नाही, बिग बॉस हिंदी आठवं सीझन, त्याच्यामध्ये तिनं काम केलेलं होतं, सहभागी झालेली होती, स्पर्धक होती. जवळपास एकशे पाच दिवस लिहून आणलेलं आहे. जवळपास एकशे पाच दिवस ती बिग बॉसच्या घरामध्ये होती, अत्यंत चांगली खेळलेली याचा अर्थ तर ती तिथे आपल्याला दिसली होती आणि त्यामुळेच ही चर्चा रंगते की आता आपल्याला मराठी बिग बॉसमध्ये सोनाली राऊत दिसू शकते. ही चर्चा रंगताना दिसते. अजून कोणता शिक्कामोर्तब झालेला नाहीये, लवकरच आपल्याला त्या संदर्भात माहिती मिळणारच आहे. तर आता या संदर्भात एक चर्चा करायची झाली तर भरपूर स्पर्धकांची नाव समोर येताना दिसती, म्हणजे चर्चा रंगतीये, भरपूर गोष्टी आहेत. जसं की गौतमी पाटीलचं नाव भरपूर चर्चेस येत होतं की गौतमी पाटील आपल्याला आगामी सीझनमध्ये दिसणार आहे. परंतु एक हायलाईट सांगायचं झालं, एक ब्रेकिंग न्यूज सांगायचं झालं तर गौतमी पाटील आपल्याला आगामी सीझन अर्थातच बिग बॉस मराठी सीझन सहा मध्ये दिसणार नाहीये. भरपूर चर्चा रंगली होती परंतु ती दिसणार नाहीये. आ, यामागचं कारण सुद्धा होतं की मागच्या सीझनमध्ये सुद्धा गौतमीला विचारण्यात आलेलं होतं, परंतु काही कारणास्तव तिनं नकार दिला होता. आता जी माहिती मिळते त्यामुळेच तिला पुढच्या सीझनमध्ये विचारण्यात आलेलं होतं, परंतु जी माहिती सध्या मिळते की गौतमी पाटील आपल्याला आगामी सीझनमध्ये दिसणार नाही. जी चर्चा रंगली होती ती तिथेच थांबणं गरजेचं आहे, कारण आता चार ते पाच दिवसात नावं आपल्या समोर येणारच आहे. गौतमी पाटील आपल्याला नक्कीच तिथं दिसणार नाहीये, ती स्वतः तिनं ते वक्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळे जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे की गौतमी पाटील आपल्याला दिसणार नाही. आता अजून एक नाव म्हणजे अर्थातच रील स्टार आहे, त्याचं नाव सुद्धा भरपूर गाजताना दिसतंय आणि त्यात नक्कीच शंका अजूनही आहे. त्याचं नाव म्हणजे डॅनी पंडित. अत्यंत चांगले रील्स त्याचे असतात, सध्या भरपूर त्याचे रील गाजतात, जसं की झटपट पटापट हे गाणं झालं, डायरेक्टली रील होतं परंतु त्याने गाणं केलं आणि अत्यंत हिट झालं, मिलियन्समध्ये व्ह्यू जातात, सबस्क्रायबर पण भाऊचे अत्यंत कडक आहे. आणि जी चर्चा रंगते की डॅनी सुद्धा आपल्याला आगामी बिग बॉसमध्ये दिसू शकतो. डॅनी नक्कीच टी आर पी बूस्ट करणार, जर आला तर नक्कीच टी आर पी बूस्ट होणार, कॉमेडी एक ॲक्टर आपल्याला तिथं दिसणार आणि त्यामुळेच ही चर्चा रंगताना दिसते की डॅनी सुद्धा आपल्याला आगामी बिग बॉसमध्ये दिसू शकतो. मागच्या सीझनमध्ये सुद्धा काही रील स्टार आपल्याला दिसलेच होते, जसं की सूरज भाऊ जो विजेता झालेला बिग बॉस सीझन पाचचा, सूरज भाऊ सुद्धा रील स्टार होता, तो सुद्धा आपल्याला दिसला होता. त्यानंतर भरपूर असे होते जसं की डी पी दादा होता रील स्टार, तर भरपूर होते, अंकिता होती. आणि तेच समीकरण आपल्याला पुढच्या सीझनमध्ये सुद्धा दिसणार आहे, आगामी चार पाच दिवसात येणारच आहे. तर डॅनीचं नाव सुद्धा भरपूर चर्चा रंगती आहे, बघूया येतो की नाही. तर काही स्पर्धकांची नावं नक्कीच समोर येताना दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोण कोण स्पर्धक असू शकतात अजून चार ते पाच दिवसात स्पष्ट होणारच आहे, परंतु तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.